सर्वांना माझा नमस्कार. देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता मी बाहेर जात आहे वॉकला थोडंसं. आणि संध्याकाळचे 5 वाजले आणि तब्येत थोडी खराब आहे. बाहेर कुठे गेलीच नाही. मयुरी एक तर घरी असा ताप घेऊन आली आणि पुन्हा अजिंक्यला झाला, पुन्हा मलाही थोडासा झाला, जास्त असर नाही तरी विकनेस खूप होता. त्यासाठी 2-3 दिवस व्हिडिओज काढले नाही. खूप थकून गेलेली आणि विकनेस असल्यामुळे असं वेगळीच फिलिंग येते हे की नाही, मूडच राहत नाही बरोबर काही काम करण्याचा. मयुरीनं काल स्वयंपाकसुद्धा केला, कपडे धुतले, भरपूर हेल्प केली तिने मला. काल तर मी झोपूनच होते आणि अजिंक्य बोलला काढायचा ना व्हिडिओ आहे, सगळं शेअर केलं. म्हणलं नाही बाबा नाही, बरं नाही दिसणार. आपण कधी असं दुःखाचे व्हिडिओ जास्त निगेटिव्ह व्हिडिओ मी टाकलेच नाही. असे छान हॅपी हॅपीवालेच मी व्हिडिओ जास्त करून टाकते. आधीच तुमच्या घरी टेन्शन, मी माझ्या घरचं टेन्शन तुम्हाला कुठे दाखवू आहे की नाही. आजार येईन हे ते झोपलेलं वगैरे, गोळ्या औषध खाल्लेलं. आम्ही आयुर्वेदिकच गोळ्या खाते. तुम्हाला दाखवते मी गोळ्या बोलली तसं. हे बघा, हे अशा गोळ्या आहेत, आयुर्वेदिक आहे तर खूप हेल्थ म्हणजे की नाही, ह्याच्यापासून काही साईड इफेक्ट्स नाहीत वगैरे काही नाही. मी पूर्ण नाही दाखवू शकत, नाव पण नाही सांगू शकत कारण कॉपीराईट येतं आणि यूट्यूबचे रूल की एवढे स्ट्रिक्ट आहेत ना, ते फॉलो करावेच लागतात. तर लगेच आपल्याला ईमेल येतो की तुमचं असं असं झालं आहे म्हणून, कॉपीराईट आले, मेसेज येतो लगेच, त्यासाठी नाही दाखवू शकत. पण तुम्ही की नाही, आता आमच्या इथं कसं मेडिकल स्टोअर आहे आयुर्वेदिकचं, पुन्हा आयुर्वेदिक दवाखानासुद्धा आहे. म्हणजे आयुर्वेदिक म्हणजे हो आयुर्वेदिकच बोलतात आहे की नाही त्याला. तर मी तिथं गेलेली तर मला माझ्या फ्रेंडनी सांगितलं की तू देवी हे यूज कर. तिच्यासोबत गेलेली, तिला बरं नव्हतं तर 2 वर्षाखाली कोविडमध्ये. आणि मला माहीतसुद्धा नाही की इथं आमच्या इथं आयुर्वेदिक असा दवाखाना आहे म्हणून वसईमध्ये. तर तिनं मला सांगितलं, तेव्हापासून मी ह्याच अशा गोळ्या खाते 2. बघू शकता, <laughs> जास्त नाही दाखवू शकत, नाही तर कॉपीराईट येऊ शकतं माझ्या चॅनलला, मग खूप मग खराब आहे ते, काही सांगू शकत नाही, जास्त शेअर करू शकत नाही. बरं ठीक आहे. आणि पप्पासुद्धा आले तर त्यांना गावी जायचं. आता आमच्या गावी यात्रा येते, खूप मोठी जत्रा असते अशी. यात्रा जत्रा एकच शब्द आहे की नाही. तर चला मी थोडं फिरून येते, मोकळ्या हवेमध्ये जरा श्वास घेते, जरा फ्रेश मलाही वाटेल. मग आल्यावर साधं सिंपल जेवण बनवते. दुपारी तर असं काही नाही खास नव्हतं काही, भाकरी आणि वांग्याचं हे केलेलं, डाळ वांगं केलेलं, भात केलेलं, असं साधं जेवण होतं. चला मग आता मी बाहेर जाऊन येते, फिरून येते थोडंसं मोकळ्या हवेमध्ये, आहे की नाही. मी आले बाहेर वॉकला, थंड वारा सुटला एकदम.
वॉक करून झाला आणि मी आता गार्डनमध्ये आले. मग ते झुलाय का बसायला पण नाही, झुला रिकामा नाहीच आहे. अंकल बसलेत इकडे, एक झुला इथे एक बसले, ते सगळे बसले. थोडं 5 मिनिट बसते गार्डनमध्ये आणि घरी जाते. मच्छर खूप आहे. मी घरी चालले आता. खूप मच्छर आहेत गार्डनमध्ये, भयानक. तर मी आले आताच घरी. गरम खूप होते. आणि वडापाव आणलेत. आता सगळ्यांची तब्येत खराब आहे आणि वडापाव आणलेत, दाखवते तुम्हाला. मयुरी आहे, तब्येत बरी नाही ना बेटा? बाबासाठी आणलं. बाबासाठी, बाबाला खाऊ वाटायला.
बाबाला खाऊ वाटत होतं.
बाबा स्वतःच बोलले. अरे बापरे, मग तर आणावंच लागल.
मयुरी, वडापाव किती रुपयाला भेटतं? नाही ग ते
मग दिले बाबांनी पैसे?
नाही, म्हणजे बाबा गेले तर खाली आले, पण पप्पा भेटले, विचारलं काय झालं काय नाही, तर पप्पा म्हणले, पप्पा स्वतःहून जाऊन आले, घेऊन आले आणि बाबाला पण घरी पाठवलं, म्हणजे बसा घेऊन येतो.
अच्छा.
सोबतच बाबा सांगितले होते जिलेबी आणू, पप्पा स्वतःहून आणली. वडापाव आणलाय असा. इथं बाबा आहेत आणि इथं जलेबी सुद्धा आणली आहे. वडापावच्या दुकानाच्या बाजूलाच एक नवीन दुकान खोललं, रेनोवेट होऊन. हो ना दादा? कोरोनाच्या नंतरच आता खुललंय. तर आता आम्ही हे खाऊन घेऊ.
<laughs> मयुरी आली आणि कसं वाटलं वडापाव खाऊन? बोलते की बाबाच म्हणली होती मला लय वडापाव खाऊ वाटायलाय.
शपथ शपथ.
मग खाऊ दे ना मग.
हा
आपण बी खूप दिवस झाला आणलीच नाही आहे ना.
हा, नाही तर तू काय बोलली असते की आम्हीच बाबाला खुणवलं असणार, बाबा सांगा म्हणून वडापाव आणायला.
खूप दिवस झालं. नाही हो, तसं पण असू शकते, काय भरोसा नाही.
बघा बाबा, मला माहीतच होतं, मग शपथ सांगितलं.
कारण नाही ग मयुरी, तब्येत खराब आहे तुला माहिती आहे ना, काल मी दिवसभर झोपून होते. खरं सांग, पूर्ण झोपूनच होते मी.
हा, ते सांगायचंच राहिलं, ते व्हिडिओ नाही आला ना, तर ना ते आईची तब्येतच खराब होती. आईनं फक्त सांबर करून ठेवलं आणि आंघोळ केली, सांबर केला आणि कपडे सुद्धा मी धुले, कारण आईची तब्येत खराब होती.
हा, काल मसाला डोसा बनवायचा होता.
मग पुन्हा इडलीचं पीठ होतं ना, तर ना इडली कसं बनवायचं तिथे थांबावं लागतं ना, दहा 15 मिनिट.
हा, इडली नाही हिला जमत, तर हिला डोसे जमतात.
नाही जमत इडली तसं
जमतात ग, एकदा लावलं ना 10 मिनिटच ठेवायचं, 10 मिनिटाच्या वर जास्त त्याला शिजू द्यायचं नाही.
नाही जमत ना, म्हणून ना सांबर आईनं करून दिलं. मग आई म्हणली की जसं पप्पा दादा आले ना क्लासेसमधून, गरम गरम फटाफट डोसे बनवून ना वाढ.
गरम गरम डोसे करून दे. हा,
मग मला पण उठं, मी तोच आराम करते. आईने चादर दोन दोन वडली होती, एवढं आईला ताप पण आलता.
तर ताप आले ना, मग मी हे आयुर्वेदिकच अशा गोळ्या खाल्ल्या आहे ना मयुरी. 2-3 वर्षापासून खातात ना आपण ह्या. स्वीटी आंटीनं सांगितलेलं.
म्हणजे ना स्वीट अंडे सांगितलं होतं, पण नाही लगेच असर नाही करत दुसऱ्या मेडिसिन सारखं, हळूहळू असर होतो.
मग ही आयुर्वेदिक आहे मयुरी, ह्याची काही साईड इफेक्ट होतो असं नाही दाखवू शकत.
पण हा, पण होतो होतो असर होतो. हा,
तिला पण माहिती आहे. ठीक आहे, मग आज वडापाव खाला. आता खिचडीच बनवते थोडीशी, जास्त नाही, कारण सगळं पोट भरलेलंच आहे.
खिचडी नाही, ते अंडा बिर्याणी पप्पा म्हणत होते
नाही बाबा, अजिंक्य आला वाटतं. बघा कसा बेल वाजवतोय ना, आवाज आला असता त्या बघा. मयुरी जा जाई तू.
अरे
अजिंक्य येतोय, त्याला बुक आणायची होती, भेटलीच नाही. 300 पेजेसची बुक पाहिजे त्याला रफ बुक करायला, कारण लिहायला खूप देतात आता.
नाही भेटलं, दुकान बंद आहे.
दुकान बंद आहे.
लबाड,
दुकान बंद आहे यार, काय आहे?
अरे यार काय आता मला काय माहिती आजी दुकान बंद आहे या. हा
मस्त ते 110 100 रुपयाला भेटू लागलं, घेऊन गेलीस तू.
110 वालं
तुझ्यामध्ये ते डान्स नको.
हा, पैसे कुठे आहेत? पैसे तू घेतलीस?
अजिंक्य आला माझा, वॉक करून आलाय ना.
हा, काय 110ला नाही घेऊ दिलीस तू?
दोन दुकाने गेला, दुकानं बंद होती. मग दुसऱ्या शोरूम मध्ये मोठे आजू महाग असतात रे, लुटतात आपल्याला शोरूम वाले, माहितीये का?
हा हा, ते 160 ला किंमत होती, 110 ला देऊ लागलं ते मला.
इथं 60 रुपयाला भेटते 300 पेजेस तर माहितीये का, 60-70 रुपयाला.
हा,
मग तिथे 120 घालायची का त्याच्यामध्ये दोन.
ते बिन लाईनचं आहे ना, मला लाईनचं पाहिजे होतं ना.
ओय सगळीच लाईनची बुक असतात बघा, हे कसा बोलतोय.
ते बॉर्डरला लाईन असते ते वाला पाहिजे होतं मला.
मी तुला देते उद्या आणून, आता माझी तब्येत खराब आहे त्यासाठी मी बाहेर गेली नाही.
आणि काय बाबा, तू आणतेस कुठून दुसरीकडूनच गलीमधून.
मग पैसे वाचवते ना पप्पाचे तुमचे.
हा, एक बुक घ्यायला काय हरकत होतं? 8 10 12 बुक, 10 12 बुक घ्यायचे ना.
नाही म्हणजे नाही.
10 12 बुक घेतले असते तर.
10-12 ह्याला किती आणली बुक मी, तसं काय होईल कमी जास्त? अजून सुरू झालं नौटंकी. तू मोबाईलच येणंच काहीतरी केलंय.
अरे नाही केलंय.
आज चेहरा सुद्धा छोटा मोठा होतोय.
ए,
एवढा मोठा चेहरा,
अरे काय केलंय?
अजिंक्यनेच काहीतरी केलंय.
नाही केलंय.
एवढा मोठा चेहरा कसा होतोय?
ए, काय?
हे बघा ही करायली आता नौटंकी. अशी पोरं आहेत. चला स्वयंपाक करायचा आहे.
नाही तो अर्धा कॅमेरा जा.
त्यांना पण दिसायलंय.
ए ए,
चला व्हिडिओ एंड करून नौटंकी करतात दोघ जण सगळे. चला बाय. मग आजचा छोटासा व्हिडिओ होता, असा मिनी व्हिडिओ. चला bye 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 bye
bye.
Bye bye
bye bye bye.
ए,
Mobile काय झालं की काय?
चला बाय.
bye bye.
तर इथं आता मस्त सोयाबीनची खिचडी बनवते. उकळी आली पाण्याला. आणि इथं डाळ मिक्स करून घेते, आपली मसूर डाळ, मूग डाळ, तांदूळ. आता स्वच्छ धुवून घेते. इथं कोथिंबीर आणि तांदूळ टाकून घेते, छान हलवून घेऊ असं. इथं खिचडी तयार आहे आपली अशी छान, बघू शकता, भारी एकदम. चला मी जेवण करून घेतो.